Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणासंदर्भात एक धक्कादायक माहिती समोर येते, ती म्हणजे वैष्णवीच्या अंगावर मारहाणीच्या 29 खुणा सापडलेल्या आहेत. शवविच्छेदन अहवालात या बाबी नमूद करण्यात आलेल्या आहेत आणि वैष्णवीच्या अंगावर मारहाणीच्या 6 ताज्या खुणा सुद्धा सापडल्या आहेत. शवविच्छेदन अहवालामध्ये ही धक्कादायक माहिती समोर येते. आपण पाहतोय वैष्णवी हगवणे हिचा मृतदेह 16 मेला टांगलेल्या अवस्थेत, फाशी घेतलेल्या अवस्थेत आढळून आला होता. मात्र वैष्णवीच्या मृतदेहावर 6 ताज्या खुणा, 6 ताज्या जखमा तसंच पूर्ण देहावर जखमा सापडलेल्या आहेत, त्या खुणा सापडलेल्या आहेत. तसंच मल्टिपल फ्रॅक्चरमुळे, मल्टिपल इंजुरीमुळे वैष्णवीचा मृत्यू झाला असं सुद्धा शवविच्छेदन अहवालामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे.
हा जो निलेश चव्हाण बाहेर फिरतोय, हा कशासाठी मोकाट फिरतोय किंवा त्याची का आजपर्यंत त्याची माहिती मिळत नाही आहे, का ह्याला मोकाट सोडलेलं आहे, हे एक माझं मागणं आहे की हे त्याला त्वरित अटक करावी एवढं असं मला वाटतं. हे जे काही चाललेलं आहे, हे जे काही कलम लावलेले आहेत, याच्यात आणखी काय कलमं वाढवायच्यात किंवा काय करायचे किंवा आता जे काही परिस्थिती चाललेली आहे याची मला कुठलीही पुसटशी कल्पना हे प्रशासन देत नाही आहे आणि मला काय या गोष्टीची माहिती पण नाही आहे. त्यामुळं माझी विनंती आहे की या जे काही चाललेलं आहे याची आम्हाला माहिती मिळावी असं माझी मागणी आहे.